Jyoti's Creation या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी ज्योती तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. तर आज आपण बनवणार आहोत केळीचे पान. चला तर मग बनवूया केळीचे पान. या पद्धतीने आपण आज बनवणार आहोत केळीचे पान. हे केळीचे पान बनवण्यासाठी मी पंधरा अठरा बाय पंधराचं हे ड्राफ्टिंग तयार केलेलं आहे. आता हे ड्राफ्टिंग ठेवून मी फॉर्म शीट, अस्तर आणि मेन कापड म्हणजेच खणाचे कापड तर ह्या कापून घेतलेल्या आहे आणि तिघांचं सेंटरवर सेंटर ठेवून आणि पिनअप करून घेणार आहोत. तर पहिले आधी मी तिथे ठेवलेलं आहे फॉर्म शीट, मग ठेवले आहे खणाचं कापड आणि वरून लावलेलं आहे अस्तर आणि तिघांचा मध्य करून पिनअप करून घेतलेला आहे आणि पाव इंच मार्जिन ठेवून आता मी ही स्टिच करून घेणार आहे. तर आता ही मी शिलाई मारून घेते आहे पाव इंचाचे मार्जिन ठेवून, तुम्ही बघू शकता. तर ही आपण आता पाव पाव इंच मार्जिन ठेवून पूर्ण पानाला आपण आता शिलाई मारून घेतलेली आहे. आता ह्या बाजूने पण आपण ज्या पद्धतीने आकार देऊन शेप देऊन आपण कट केलेला आहे त्या पद्धतीनेच आपण ही पूर्ण शिलाई मारून घेतलेली आहे. आता एक्स्ट्राचं कापड कट करून आणि नॉचेस मारून घेऊया. दोघं बाजूने आपण आता एक्स्ट्राचं कापड कापून घेतलेलं आहे आणि हे नॉच आपण मारून घेत आहे. आता हे नॉच मारल्याने काय होणार आहे तर आपलं जे कापड आपण उलटवणार आहोत ते अगदी व्यवस्थितपणे आणि फिनिशिंगमध्ये बाहेर येतं. हे बघू शकता तुम्ही. हे आता मी बाहेर काढते आणि त्याचे कोपरे वगैरे आपण आता सेट करून घेऊयात. हे बघा, तुम्ही बघू शकता किती फिनिशिंगमध्ये बाहेर आलेलं आहे. आता पाव इंच हे जे फॉर्म शीट आहे हे फक्त पाव इंच आपल्याला कट करायचं आहे, जेणेकरून आपण वरती जेव्हा ते स्टिच करणार आहोत तेव्हा ते फॉर्म शीट यायला नको. आता मी ह्या शिरा लेसच्या मदतीने आपण ह्या शिरा तयार करून घेऊयात. हे आता सर्व शिरा मी पानाच्या तयार करून घेत आहे. या शिरात ऑप्शनल आहेत, तुम्ही धाग्याने, हिरव्या कलरच्या धाग्याने किंवा डोली दोऱ्यानेही मारू शकता आणि लेस असेल तर लेस लावूनही तुम्ही त्या कव्हर करू शकता. या पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण लेस लावल्याने आपल्या ज्या शा शिरा आपण तयार केलेल्या आहेत त्या खूपच आकर्षक आणि सुंदर दिसतात. तर या शिरा मी आता तयार करून घेते.
आता आपल्या सर्व शिरा स्टिच करून झालेल्या आहेत. आता जी सेंटरची आहे ती शीर पण मी लेस लावून पॅक करून घेते, तुम्ही बघू शकता. आता हे डबल आपण दोघं साईडला स्टिच करून घेऊयात. तर आपले आता लेस पूर्ण लावून झालेले आहे. आता जे वरच्या साईडला काठाकडे ओपन साईड होती ती आता आपण पॅक करून घेऊयात. कुठेही दुमडायची किंवा काही करायची गरज नाही, अगदी सोप्या पद्धतीने हे आपलं पॅक होऊन जात आहे. आणि आता आपण साईडने तुम्हाला हवे त्या डिझाईनची लेस आपण लावून घेऊन पानाची कडा आपण कवर करूया. या पद्धतीने बघू शकता तुम्ही, हे पूर्ण पानाची कडा मी आता तयार करून घेते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Jyoti's Creation या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तर आता हे पूर्णपणे एका एक साईड पूर्ण झालेली आहे. आता आपण दुसऱ्या साईडलाही ही पानाची कडा कडा पूर्ण करून घेऊया. तुम्ही बघू शकता अगदी सोप्या पद्धतीने हे आपलं इतकं सुंदर केळीच्या पानात पान नैवेद्याचं तयार झालेलं आहे. या पानांचे आपल्याकडे सा चार साईजमध्ये हे पान आपल्याकडे उपलब्ध आहे. ही सर्वात मोठी साईज आहे. जर तुम्हाला चारही साईजचे पान बघायचे असतील कटिंग अँड टिचिंग तर तुम्ही मला कमेंट्समध्ये सांगू शकता, तो व्हिडिओ देखील मी तुमच्यासोबत शेअर करेल.
तर बघू शकता तुम्ही किती सोप्या पद्धतीने आणि किती फिनिशिंगमध्ये दोघं साईडने आपलं हे केळीचं पान तयार झालेलं आहे. तुम्ही बघू शकता, हे बघा, अगदी फिनिशिंगमध्ये आपलं हे केळीचं पान तयार झालेलं आहे. हे बघा, या पद्धतीने आपलं केळीचं पान तयार झालेलं आहे. अगदी फिनिशिंगमध्ये कुठेही धागा वगैरे किंवा फॉर्मशीट वगैरे तुम्हाला दिसणार नाही. आणि हे वॉटरप्रूफ आहे, कारण आपलं फॉर्मशीट हे वॉटरप्रूफ आपण वापरलेलं आहे, त्याच्यामुळे अस्तर ओलं होणार नाही आणि वॉशेबल आहे, त्याच्यामुळे काहीही खराब होण्याचं टेन्शन नाही. प्युअर जरीच्या खणापासून हे आपलं केळीचं पान पारंप पारंपरिक पद्धतीचं हे केळीचं पान आपलं तयार झालेलं आहे. हे बघा, तर हे आपल्याकडे केळीचं पान चार साईजमध्ये उपलब्ध आहे. हे दोन नंबरचं आहे, हे तीन नंबर. चौघही पान अगदी फिनिशिंग फिनिशिंगमध्ये तुम्हाला भेटतील. हे बघा, हे नैवेद्याचं अगदी छोटी साईज, तुम्हाला जशी साईज हवी, ज्या कलरमध्ये हवं आहे त्या कलरमध्ये तुम्हाला कस्टमाइज करून दिलं जाईल. या चार साईज आपल्याकडे केळीच्या पानाच्या उपलब्ध आहेत. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.